नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत रुजू असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांचं सप्टेंबर महिन्याचं विद्यावेतन जमा करण्यासाठीची टॅब जी आहे ही खुली करून देण्यात आली आहे. याबाबतची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ऑनलाईन की ऑफलाईन याबाबतची अपडेट आली आहे. पाहू शकता, या अगोदर सांगण्यात आलं होतं की फक्त ऑनलाईन अटेंडन्स स्वीकारलं जाईल आणि त्याचबरोबर पाहू शकता आधार बेस्ड जी OTP आहे, आधार व्हेरिफिकेशन याबाबतचं सुद्धा महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. बाकी रखडलेलं विद्यावेतन आणि फेब्रुवारी महिन्याच्या अगोदरचं विद्यावेतन याबाबतची सुद्धा अपडेट आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. तर या सगळ्या महत्त्वाच्या ज्या अपडेट आहेत या प्रशिक्षण योजनेअंतर्गत या सगळ्या अपडेट आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना, युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर पाहू शकता व्हिडिओमध्ये जे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे ह्या देण्यात येतात, तर प्रत्येक दिवसाच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत ह्या सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया डिटेलमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा आपण महत्त्वाचे अपडेट बोललो होतो की सप्टेंबर महिन्यासाठीचं जे विद्यावेतन आहे हे कसं जमा होणार होतं. या अगोदर जे परिपत्रक काढण्यात आली होती कौशल्य विभागाअंतर्गत, आयुक्त कार्यालयाअंतर्गत, यामध्ये स्पष्ट असं सांगण्यात आलं होतं की फक्त ऑनलाईन अटेंडन्स जो आहे म्हणजे बायोमॅट्रिक अटेंडन्स हा स्वीकारला जाईल. मात्र पाहू शकता बायोमॅट्रिक ज्यांनी ऑनलाईन पद्धतीने ज्यांनी केलंय पहिल्या तारखेपासून शेवटच्या तारखेपर्यंत त्यांना पुन्हा अटेंडन्स ऑफलाईन पद्धतीने म्हणजे अपलोड करण्याची गरज नाहीये. मात्र पाहू शकता बहुतांश आस्थापना म्हणजे सरकारी असतील खाजगी असतील या ठिकाणी ऑनलाईन अटेंडन्सची प्रोसेस आहे ही सुरूच करण्यात आलेली नाहीये. तर पाहू शकता अशा ठिकाणी ऑनलाईन अटेंडन्स जो आहे हा सुरू नसताना ऑफलाईन अटेंडन्स स्वीकारण्याची परवानगी देण्यात आली आहे. टॅब त्यासाठी खुली करून देण्यात आली आहे आणि या टॅबद्वारे जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या आस्थापनेमध्ये त्यांचं जे विद्यावेतन आहे सप्टेंबर महिन्याचं हे जमा करण्यासाठी त्यांचं हजेरीपत्रक हे अपलोड करू शकतात. आस्थापनाची सही आणि शिक्का ज्या अगोदरची प्रोसेस जी आहे ऑगस्ट असेल, जून असेल, जुलै असेल या महिन्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीने त्यांची प्रोसेस केली होती, हजेरीपत्रक अपलोड केलं होतं, त्याच पद्धतीने ते पुन्हा त्यांचं हजेरीपत्रक जे आहे हे अपलोड करू शकतात. त्याच पद्धतीने ऑनलाईन नसेल तर ऑफलाईन सुद्धा चालणार आहे. या अगोदर असं सांगण्यात आलं होतं की फक्त ऑनलाईन पद्धतीने अटेंडन्स स्वीकारला जाईल, मात्र ही अट शिथिल करण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता आता फेब्रुवारी महिन्याच्या अगोदरचं बहुतांश जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा जे विद्यावेतन रखडलेलं आहे ते डायरेक्टली त्यांना सहजासहजी असं मिळणार नाहीये. पाहू शकता आस्थापनेचं जे परिपत्रक होतं जिल्हा कौशल्य आयुक्त यांच्याकडून प्रत्येक आस्थापनाला देण्यात आलं होतं. तर तुम्हाला काय करायचं आहे पाहू शकता, त्यासाठी जो प्रमाणपत्र आहे दाखला आस्थापनेकडून घेऊन की त्या अगोदरचं तुमचं जे हजेरीपत्रक आहे हे अपलोड करण्यात आलं होतं, तुम्हाला जिल्हा कौशल्य आयुक्त जे आहेत या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्याविषयी माहिती देणं आवश्यक आहे. जे लेटर आहे तुमचा दाखला, त्याचबरोबर तुमचा अर्ज जो आहे निवेदन अर्ज नमुना हा त्या ठिकाणी सबमिट करणं आवश्यक आहे. ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं फेब्रुवारीच्या अगोदरचं विद्यावेतन रखडलं आहे ते त्यांना डायरेक्टली मिळणार नाही आहे, ते डायरेक्टली पाहू शकता अप्रुव्हलसुद्धा होणार नाही आहे जोपर्यंत तुम्ही दाखला जो आहे तुमच्या आस्थापनेकडून घेत नाही आहे की ते तुमचं विद्यावेतन जमा करण्यात आलं होतं, म्हणजे अपलोड केलेलं, पण त्यामुळे काही कारणास्तव ते लेट झालेलं होतं. या सगळ्याची बाबतची कारणं जी आहेत ही आस्थापनाला देणं आवश्यक आहे. तर या कारणामुळं फेब्रुवारीच्या अगोदरचं विद्यावेतन मात्र आत्ता लगेच मिळणं शक्य होणार नाही. मात्र त्यानंतरचे विद्यावेतन जे आहे जमा करण्याची कार्यवाही ही सध्या सुरू आहे. आता यानंतर पाहू शकता विद्यावेतन रखडण्याचं त्याचबरोबर रिजॉइनिंग न होण्याची महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे आधार बेस्ड OTP म्हणजे आधार व्हेरिफिकेशन. आता बहुतांश जे प्रशिक्षणार्थी आहेत, खूप जास्त असे प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांना पाहू शकता त्यांचं जे आधार बेस्ड OTP आहे, आधार व्हेरिफिकेशन करायचं होतं, मात्र आधार व्हेरिफिकेशन करायचं का राहिलंय, त्यांना अधिकृत जी वेबसाईट आहे हे वेबसाईटच माहीत नव्हते की कोणत्या वेबसाईटवर जाऊन त्यांना आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे, त्यांची जी प्रोफाईल आहे ती अपडेट करायची आहे. तर पाहू शकता पुन्हा एकदा टॅब ज्यांनी केलं नाही आहे त्यांच्यासाठी पुन्हा एकदा टॅब आधार व्हेरिफिकेशनची ओपन झाले, त्यांची प्रोफाईल कंप्लीट नसेल तर त्यांनी कंप्लीट करून घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण कमेंट सेक्शनकडे वळलो तर पाहू शकता बहुतांश कमेंट, खूप जास्त कमेंट आल्या होत्या की पाहू शकता आता ज्यावेळेला पहिल्यांदा 6 महिन्यांची जॉईनिंग होती त्यावेळेला जे नाव होतं ते वेगळं होतं, म्हणजे लग्न झाल्यानंतरचं असेल आणि त्याच्यानंतर 5 महिन्यासाठी चेंज झालं आहे, त्यामुळे व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम येतोय. तर यामध्ये पाहू शकता सिम्पल तुमच्याकडे पर्याय आहे, तुमचं नाव जे आहे आधार व्हेरिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये टाकलं आहे, तर त्यावेळेला तुम्ही जेव्हा तुमचा प्रोफाईल अपडेट करताय त्यावेळेला डोमिसिल आणि तुमचं जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ते तुम्ही अपलोड करू शकता नावात बदल झालेलाचा, त्यामुळे ते चेक करून तुमचे जे आस्थापना आहे किंवा कौशल्य रोजगार आयुक्तालय कार्यालय जे आहे जिल्ह्याच्या ठिकाणी ते अप्रुव्हल करतील, ते मंजूर करतील. त्याचबरोबर पाहू शकता नावात बदल तर झालंच, त्याच्यानंतर दुसऱ्याचे भरपूर असे प्रॉब्लेम होते, यामध्ये नावाचं म्हणजे पत्त्यामध्ये चुकी आहे, त्याचबरोबर नावात चुकी आहे, तर प्रोफाईल अपडेट करून घेणं आवश्यक आहे. टॅब तर ओपन झालेली आहेत, या अगोदर टॅब बंद होत्या, यासाठी ॲक्सेस बंद होता, मात्र आता टॅब चालू आहेत. ज्यांचे ज्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचं रिजॉइनिंगसुद्धा होईल, त्याचबरोबर त्यांची जी विद्यावेतन रखडलेलं आहे त्याचासुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, पूर्ण होऊन जाईल. आता पाहू शकता काही प्रशिक्षणार्थी असं म्हणत आहेत की त्यांचे जे कार्यकाळ जो पूर्ण झाला आहे, कार्यकाळ पूर्ण झाला आहे, मग तुम्हाला अपडेट करणं आवश्यक आहे का, आधार व्हेरिफिकेशन करणं अपडेट करणं आवश्यक आहे किंवा तुमची जी प्रोफाईल आहे ती अपडेट करणं आवश्यक आहे का. तर पाहू शकता कार्यकाळ पूर्ण झाला आहे आणि मला एक असा प्रश्न आहे माझा की पाहू शकतो तुमचे 4 ते 5 महिन्याचं तुमचं विद्यावेतन तुम्हाला मिळालेलं आहे का? तर मिळालं नसेल तर त्याचं कारण तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. ज्या वेळेला विद्यावेतन रिजेक्ट केलं जातं तर रिजेक्ट करण्याचं कारण याबाबतची माहिती आस्थापनाला सेंड केली जाते. त्यांचे जे लॉग इन सेक्शन आहे ॲडमिन सेक्शनमध्ये यामध्ये दाखवलं जातं की या या कारणामुळं तुमचं जे विद्यावेतन आहे रखडलेलं आहे, रिजेक्ट झालं आहे, म्हणजे तुमच्या नावात बदल आहे, तुमच्या हजेरी पत्रकामध्ये चुकी आहेत, जे काही कारण असेल ते तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे, ही तुमची जबाबदारी आहे. आणि त्यानंतर आस्थापनाकडून जे काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करून पुन्हा एकदा रिअपलोड करणं आवश्यक आहे. रिअपलोड करण्यासाठी सुद्धा ज्या टॅब आहेत ह्या ओपन आहेत. आता सप्टेंबर महिन्याची टॅब उपलब्ध आहे, इनव्हॉइस जनरेट करून तुमचे आस्थापना जे आहे तुमचं हजेरी पत्रक हे अपलोड करेल. तर अशा पद्धतीने ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. त्यानंतर जर आपण पाहिलं की आपले जो मेळावा आहे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत घेतला जाणार आहे, याची डेट येत्या 2 ते 3 दिवसामध्ये फायनल होऊ शकते रविवारपर्यंत. आणि त्याच्यानंतरनं मेळाव्याची जी डेट आहे त्या मेळाव्याच्या दिवशी संपूर्ण जो महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे आहेत त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी जो मेळावा आहे हा आयोजित केला जाईल. तर अशा पद्धतीने या तीन महत्त्वाच्या अपडेट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं विद्यावेतन जे आहे सप्टेंबर महिन्यासाठीची टॅब ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अपलोड केली जाऊ शकते, जी अगोदर अपलोड करण्यासाठीचा ॲक्सेस नव्हता ती टॅब ओपन करून देण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आले आहेत. ज्यांना वेबसाईट माहीत नसेल आधार व्हेरिफिकेशन किंवा त्यांचं प्रोफाईल अपडेशन करण्यासाठी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. लॉग इन करण्यासाठी तुमच्या आधार व्हेरिफिकेशनद्वारे तुमचं लॉग इन जे आहे ऑटोमॅटिकली होणार आहे. या संदर्भात पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी अशा दररोजच्या ज्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आहेत सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.